नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय संघटनेच्या स्थापनेवरील गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवे प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात आलेली आहे. ही जाहिरात ही TCS घेणार आहे. या जाहिरातीत <clears throat> तुम्हाला जागा चांगल्या आहेत. याच्यामध्ये लघुलेखक, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक अशा आणखीन एक पद आहे विधी सहाय्यक, या पदासाठी जागा आहेत. त्याच्यामध्ये गट ब विधी सहाय्यक म्हणजे मला वाटतं हे LLB लॉच्या विद्यार्थ्यांसाठी असेल. वेतन चांगलं आहे, S15चं स्केल आहे, त्यांच्यासाठी 3 पदे आहेत. लघुलेखक उच्च श्रेणी याच्यासाठी 2 पदे आहेत. त्याच्यामध्ये 44,000पासून 142पर्यंत सॅलरी जाते. S16चं पद आहे. गट ब अराजपत्रित लघुलेखक कनिष्ठ श्रेणी याच्यासाठी 22 जागा आहेत. मुख्य म्हणजे गट क चं पद आहे निरीक्षकचं, पण त्याची सॅलरी चांगली आहे, 34,000 ते 122पर्यंत, म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत जाणारी सॅलरी आहे ती. त्याच्यात 121 पदे आहेत. निरीक्षक हा फॉर्म भरण्यासारखा आहे, त्याला एनी ग्रॅज्युएट लागतंय. गट क चं पद आहे ते वरिष्ठ लिपिक आहे, त्याच्या 31 जागा आहेत. याच्यामध्ये अर्ज करण्याचा कालावधी हा 11/9/2025 ते 3/10/2025 आणि तुम्हाला ॲडमिट कार्ड हे 10 दिवस अगोदर भेटेल किंवा 7 दिवस अगोदर भेटेल. आणि त्याच्यासाठी हेल्पलाईन नंबर पण त्यांनी दिला आहे, 7996065888. ही जाहिरात तुम्हाला अप्लाय करायचं आहे, TCS घेणार आहे. याच्यासाठी तुम्हाला भरपूर प्रमाणात क्वेश्चन पेपर अवेलेबल आहेत, जे की मागे झालेले क्वेश्चन पेपर म्हणजे समजा TCSने ज्या एक्झाम घेतल्यात, विविध एक्झाम मागच्या 2 वर्षामध्ये घेतलेल्या आहेत TCSनं. त्याच्यामध्ये तलाठी भरती असेल, PWD डिपार्टमेंटचे क्वेश्चन असतील, भरपूर अशा एक्झाम झाल्या आहेत. महानगरपालिकेच्या काही जागा TCSने भरल्या आहेत, भरपूर जागा TCSने भरल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सिलेबस पण आहे, त्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवणच, म्हणजे सिलेबसबद्दल बनवेन. सिलेबस तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे, भरपूर जण तयारी करत आहेत. ही एक चांगली संधी आलेली आहे. याच्यामध्ये एनी ग्रॅज्युएटसाठी निरीक्षकचं पद चांगलं आहे, ते भरू शकतात तुम्ही, त्याच्यासाठी तयारी करू शकता. निरीक्षक हे पद मला वाटतं खूप चांगलं आहे आणि तयारी करायला पाहिजे निरीक्षक पदासाठी. ज्या पद्धतीने ॲड येत आहेत त्या पद्धतीने तुमची तयारी चालू ठेवा. ह्या ॲड चालूच राहणार आहेत. काही महानगरपालिकेच्या पण जाहिराती येतील, त्याच्यामध्ये तुम्ही तयारी जोरात ठेवा, याला अप्लाय करा, परीक्षा द्या. All the best for exam द्या, चांगलं करा.